NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. जळगाव जिल्ह्यात मुसळधार पावसाचा तडाखा. पाचोरा, भडगावसह एरंडोलमध्ये पूरसदृश्य परिस्थिती. हरियाली अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटीची वार्षिक सभा उत्साहात पार. shahada येथे आदिवासी समाजाचा मोर्चा घेण्याचे आवाहन. थाळनेर पोलिसांची मोठी कारवाई, गांजाची शेती उद्ध्वस्त, 972 किलो मुद्देमाल जप्त. कोंडाईबारी घाटात पुन्हा भीषण अपघात. nandurbar येथील महाराणा प्रताप पुतळ्याजवळ एसटीचा भीषण अपघात, दुचाकी बसखाली अडकली. नवरात्रोत्सवासाठी म्हाळसा मंदिर सज्ज. आता सविस्तर बातम्या. काल रात्री व सकाळी झालेल्या मुसळधार पावसाने जळगाव जिल्ह्याला झोडपले असून पाचोरा, भडगाव आणि एरंडोल तालुक्यातील अनेक नद्या व नाल्यांना पूर आला आहे. त्यामुळे काही गावांमध्ये पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. पुराचे पाणी सखल भागातील घरं व दुकानांमध्ये शिरल्याने मोठे नुकसान झाले आहे. शेती पिकांनाही फटका बसला असून शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. दरम्यान प्रशासनाने सखल भागातील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलविले आहे. आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून रेस्क्यू बोट सज्ज ठेवण्यात आले आहे, तर SDRF पथक बचाव कार्यासाठी दाखल झाले आहे. प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचे आवाहन केले असून नदीकाठी किंवा पाण्याजवळ जाणे टाळावे, तसेच अडचण आल्यास जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्षाशी तातडीने संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. Bureau report, NDT news. Hariyali urban cooperative credit society limited Shahada यांची वार्षिक सर्वसाधारण सभा रविवारी पटेल रेसिडेन्सी हॉलमध्ये उत्साहात पार पडली. या सभेत आर्थिक वर्ष 2024-25चा हिशोब, लेखापरीक्षण अहवाल, नफा वाटप, ठेवी व कर्जावरील व्याजदर यासह महत्त्वाचे विषय मंजूर करण्यात आले. तसेच सभासदांच्या हिताच्या दृष्टीने विविध ठराव संमत करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन संचालक मंडळाच्या मार्गदर्शनाखाली झाले असून मोठ्या संख्येने सभासदांनी उपस्थित राहून सहभाग नोंदवला. Bureau report, NDT news.
आदिवासी समाजात आरक्षणाचा प्रश्न चांगलाच गाजत असून बंजारा व धनगर समाजाला आदिवासी प्रवर्गात आरक्षण देण्याच्या मागणीविरोधात तसेच जय वळवी हत्येच्या निषेधार्थ shahada तालुक्यातील आदिवासी समाजाने कडक भूमिका घेतली आहे. या पार्श्वभूमीवर दिनांक 23 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता shahada शहरात भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे होऊन समारोप छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे होणार आहे. मोर्चा यशस्वी करण्यासाठी shahada रेस्ट हाऊस येथे समाजातील माताबंधू, युवक व ज्येष्ठ नागरिकांची बैठक घेण्यात आली. यातून मोठ्या संख्येने सहभागी होऊन ऐक्य दाखवण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
23 सप्टेंबर 2025 रोजी shahada येथे आम्ही समस्त आदिवासी समाज तालुका shahada भव्य अशा आदिवासी उलगुलान मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. हा मोर्चा सर्व पक्षीय, सर्व संघटना, सर्व आदिवासी समाजातर्फे आयोजित केलेला आहे. म्हणून कुठलाही वाद, कुठलाही भेदभाव विसरून या मोर्चामध्ये सर्व आदिवासी बांधवांनी एकजुटीने सामील व्हावं असं आम्ही आदिवासी समाजातर्फे जाहीर आवाहन करतोय. धनगर व बंजारा हे आदिवासी समाजामध्ये आरक्षण मागत आहेत, त्यामुळे आदिवासींचं आरक्षण खतरेमध्ये आहे. म्हणून मित्रांनो, घरात बसून रडण्यापेक्षा तुम्ही मैदानात उतरून लढा, मरा, मेलेलं बरं. म्हणून या मोर्चामध्ये एकजुटीने आपण आदिवासींची ताकद दाखवूया असं आपल्याला सर्वांना आम्ही आवाहन करत आहोत.
Bureau report, NDT news. Thalner पोलिसांनी बाबला गाव शिवारात गुप्त माहितीनुसार छापा टाकत तब्बल 972 किलो गांजा जप्त केला. या कारवाईत सुमारे 34 लाखांचा मुद्देमाल नष्ट करण्यात आला असून 2 आरोपींना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून अटक आरोपींना पोलीस कोठडी मिळाली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक व उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली.
शत्रुघ्न पाटील. दिनांक 20/9/25 रोजी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की बबडागाव शिवारातील सोजापाडाचे मागे डोंगरालगत भागात गांजा लागवड केलेली आहे अशी माहिती मिळाली. सदर बातमीच्या अनुषंगाने आम्ही राजपत्रित अधिकारी श्री कुमार साहेब, नायब तहसीलदार shirpur, दोन सरकारी पंच व इतर पोलीस स्टाफ असे आम्ही रवाना झालो. सदर ठिकाणी जाऊन सदर ठिकाणी बातमीच्या खात्रीप्रमाणे खात्री केली असता सदर ठिकाणी गांजा लागवड शेती दिसून आली. सदर लागवड गांजाची लागवड राखण करणारे काही इसम त्या ठिकाणी आम्हाला पाहून पळू लागले. त्यांचा पाठलाग करून आम्ही त्यांना दोन लोकांना पकडलं. त्यात गेंदाराम झिपा पावरा, रूपसिंग भावसिंग पावरा हे आम्हाला त्या ठिकाणी मिळाले. तसेच सदर ठिकाणाहून अमरसिंग थायऱ्या पावरा, डुबाळे ज्ञानसिंग पावरा, कालोसिंग सुखलाल पावरा, प्रवीणसिंग गेंदाराम पावरा या ठिकाणी ते पळून जायला यशस्वी डोंगरा भागात. त्यानंतर आम्ही सदर ठिकाणी छापा कारवाई केली असता साधारण 972 किलो वनस्पती गांजा हा जप्त करण्यात आलेला आहे. सदर ठिकाणी फॉरेन्सिक टीम देखील पाचारण करण्यात आली होती.
Bureau report, NDT news. Navapur तालुक्यातील कोंडाईबारी घाट परिसरात भीषण अपघात घडला. विसरवाडीच्या दिशेने येणारा कंटेनर समोरून येणाऱ्या चारचाकीला वाचवण्याच्या प्रयत्नात चालकाचे नियंत्रण सुटल्याने रस्त्याच्या कडेला पलटी झाला. अपघातात चालक किसन राजाराम पंडित याच्या डोक्याला व डोळ्याला गंभीर दुखापत झाली असून सहचालक किरकोळ जखमी झाला. जखमींना रुग्णवाहिकेच्या मदतीने विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र चालकाची प्रकृती गंभीर असल्याने त्याला nandurbar जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. Bureau report, NDT news. Nandurbar शहरातील महाराणा प्रताप पुतळ्याजवळ गुरुवारी सायंकाळी झालेल्या भीषण अपघाताने परिसरात खळबळ उडाली होती. nandurbar आगारातून सुटलेली nandurbar पंढरपूर ST बस भरधाव वेगाने जात असताना समोरून आलेल्या दुचाकीला जोरदार धडक बसली. धडकेनंतर दुचाकी थेट बसखाली अडकली होती. दुचाकीवरील दोघे गंभीर जखमी झाले असून त्यांच्या हात, पाय व डोक्याला दुखापती झाल्या. सुदैवाने या अपघातात जीवितहानी टळली. दरम्यान अपघातानंतर काही काळ वाहतुकीची कोंडी झाली होती. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना रुग्णालयात दाखल केले व परिस्थिती नियंत्रणात आणली. शहरातील नागरिकांच्या मते ST बस चालकांकडून अनेकदा बेदरकारपणे व वेगाने गाडी चालवली जात असल्याचे दिसून येते. अशा अपघातांना आळा घालण्यासाठी वाहतूक नियमांची काटेकोर अंमलबजावणी करण्याची मागणी होत आहे. Bureau report, NDT news. Shahada शहरातील डोंगरगाव रोडवरील जिल्ह्यातील एकमेव म्हाळसादेवी मंदिरात नवरात्रोत्सवाच्या स्वागतासाठी उत्साहाचे वातावरण आहे. यामुळे मंदिर सेवा समितीने मंदिर व परिसराची स्वच्छता करून पाण्याने धुलाई केली. आई म्हाळसा या 12 बलुतेदारांच्या कुलदैवत मानल्या जातात. नवरात्रात मंदिरात दुर्गा दौड, दुर्गा सप्तशती पाठ तसेच रात्री महिला पुरुषांच्या सहभागातून गरब्याचे आयोजन होणार आहे. यंदा 9 दिवस महाआरतीचा नवा उपक्रम राबवला जाणार असून ती विविध समाजातील मान्यवर व महिला पंचमंडळींच्या हस्ते पार पडणार आहे. भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या धार्मिक कार्यक्रमांचा लाभ घ्यावा असे आवाहन मंदिर सेवा समितीने केले आहे. Bureau report, NDT news.